सगळ्या आळ्यात पाणी भरलेलं आहे. आपण चर खाल्लेली आहे. बघा त्यात किती पाणी साचलेलं आहे. असं ते बांध घातलेला आहे, त्याच्यामुळे पाणी पूर्णपणे अडलेलं आहे इथलं. खालच्या झाडांना त्याचा उपयोग होईल. आज सकाळी सकाळी खूप चांगला पाऊस झालेला आहे आणि वाघ डोंगरावर जशी कावळ्यांची शाळा भरलेली आहे. सगळ्या कंपाऊंडवरून कावळे आहेत आणि अशा आळ्यांमध्ये पाणी पण भरलेलं आहे की जसं आमचं स्वागत करतात हे कावळे काव काव करून.
काल या चारीचं काम करून आपण बांध टाकला होता पाणी साठण्याच्या दृष्टीने. हे काल साठलेलं पाणी अजूनही इथं, बाकीचं पाणी मुरून गेलेलं आहे. रात्री थोडासा पाऊस झाला असेल त्याच्यात हे पाणी साठलेलं आहे. आज आम्ही दुसरी चारी खोल करून, ही चारी खोल करून त्याला मध्ये बांध टाकला आहे. म्हणजे दोन कप्पे केलेत थोडक्यात. पहिल्या कप्प्यात पाणी साठून नंतर ओव्हरफ्लो होऊन पलीकडच्या कप्प्यात जाईल, हा उद्देश आहे. कारण उतार आहे, उतार किती काढला तरी शक्य होत नाही समतल करणं, त्यामुळं हे केलेलं आहे. जेवढं शक्य तेवढं केलेलं आहे. असं बांध टाकून घेतलं आहे. दोन महत्त्वाचे, ज्या ठिकाणी पाणी जास्त मुरू शकतं, साठू शकतं, अशा ठिकाणी आपण दोन चर अतिशय खोल केलेत. आता ह्याच्या मागच्या चरांमध्ये ह्यात साठलेलं पाणी ओव्हरफ्लो झालं तर मागे जाणार आहे समजा, ते सुद्धा आपण खोल करणार आहे, पण ह्याच्या इतके नाहीत.
कारण इथे जास्त पाणी कॅच होऊ शकतं म्हणून आपण याला जास्त मेहनत घेतलेली. ठीक आहे. सकाळी जेव्हा वर आलो तेव्हा पाणी साठलेलं होतं, पण चराच्या निम्म्या भागातच पाणी साठत होतं कारण उतार होता. त्यामुळं आज या उतारावरती आम्ही काय केलं, इकडं खोल केलं आणि इथं बांध टाकून घेतला, जेणेकरून या इथं पहिल्यांदा पाणी मुरेल आणि वर साठलं की ओव्हरफ्लो होऊन या ह्याच्यात येईल. म्हणजे जो निम्मा इकडचा भरत होता त्याच्याऐवजी, निम्मा इकडचा भरत होता त्याच्याऐवजी आता ह्याच्यात सुद्धा कमीत कमी 6 फूट पाणी मुरेल आणि साठेल अशी व्यवस्था आज केलेली आहे. आता ह्या चराला गेली तर दुसऱ्या चराला पण करू, कारण आज बाकीच्या चरांवर काम करायचं होतं, परंतु चिखल असल्यामुळे त्याच्यात हात घातला नाही आम्ही. या ठिकाणी पाणी साठलेलं दिसतं तर आम्ही हात धुतलेत, नाही तर लोक म्हणतील काम केलं नाही, नुसताच व्हिडिओ काढलाय. तर हे आज पूर्ण ही चारी निम्म्या एवढी खोल करून घेतलेली आहे आणि बांध टाकून घेतला आहे. आता दुसऱ्या चारीला पण असंच आहे. या ठिकाणी इथं चढ आहे, इथं चढ आहे आणि पाणी फक्त चारीच्या एक 7-8 फूट भागातच साठलेलं आपल्याला दिसतंय. तर या ठिकाणी काय करणार आहे, इकडून वरनं खाली खाली उतार आहे, तर या ठिकाणी आपण बांध घालणार आणि इकडचं खोल करून घेणार आहे. हाताच्या इकडून दाखवा, इकडं खोल करून घेणार आहे, जेणेकरून हा बांध घातल्यानंतर इकडं साठलेलं पाणी, मुरलेलं पाणी ओव्हरफ्लो होऊन या इकडे येणार आणि म्हणजे पूर्ण चर हा पाण्याने साठलेला दिसेल. आता निम्माच दिसतोय कारण इकडं उतार असल्यामुळं. तर उतारासाठी आपण इथं बांध घालणार आहे. आणि आज बाकीच्या चाऱ्यांमध्ये पाणी असल्यामुळे आम्ही ते काम केलेलं नाही, पण आता आमचं काम होईपर्यंत 9 वाजेपर्यंत या चारीमधलं पूर्ण पाणी जवळजवळ मुरलेलं आहे. सकाळी जेव्हा आलतो तेव्हा या ठिकाणी पाणी होतं, पण आता हे पाणी पूर्ण मुरलेलं आहे. बरेचसे आता पाणी कमी कमी होत चाललेलं आहे चाऱ्यांमधलं. ठीक आहे.